He said, "I am just leaving, I'll be home within 40 minutes, whatever." तर ते 40 मिनिट्स झाल्यानंतर, 40 नाही 50 झाले असतील, 50 मिनिट्स झाल्यानंतर, वन आवर झाल्यानंतर I started calling की काय झालंय. आणि unfortunately he was not picking up the phone. तर त्यामुळे एकदम आपल्या अँटीना उभेच राहतात की अरे, माझ्याशी एक तासाभरापूर्वी बोलला होता आणि why is not picking up phone? म्हणजे दोन गोष्टी आहेत. एक तर he still driving, which is not possible because he should have reached home by now. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की something must have happened, he is not picking up the phone. तर त्याच्यानंतर एक 5-10 मिनिटांनी somebody else picked up the phone. That was his colleague, Reggie म्हणून होता. तर त्यांनी पिकअप केलं. मी म्हणलं, "Where is Shashi?" तर तो म्हणला, "He is met with an accident." मग भरत माझा भाऊ, I called him over. आई बाबा आले आणि we went to the hospital आणि I went there आणि he was being given the blue coat त्यांनी रेज केला होता आणि he was being given the treatment, whatever it was. तर त्याच्यानंतर I could hear that machine was working. तर त्यामुळे काहीतरी ट्रीटमेंट चालू आहे. तर ते मशीन जसं चालू होतं तसं ते एक मशीनचा आवाज थांबला आणि मग त्या डॉक्टरची पळापळ सुरू झाली. I went to the doctor की नक्की काय झालंय त्यांना, "Tell me, I'm his wife." मग ते म्हणले, तुम्ही माझ्याबरोबर चला आत. I went there. I saw that his eyes were open. He was looking towards the ceiling. There was a flat line. म्हणजे ते एका क्षणात कळतं की माणूस नाहीये. तर त्यावेळेला I don't know, I got that strength. I just asked the person, the doctor, to just leave me alone with him for 10 minutes to let me cope with that situation. म्हणजे it is not a very easy thing to cope with that. म्हणजे तुम्ही सकाळी बाय बाय केलेलं आहे, तुम्ही तासाभरापूर्वी बोललेला आहात आणि तो माणूस नाहीये. Very hard, it's very hard hitting. मग ते डॉक्टरला सांगितल्यावर त्यांनी he arrange for that. Me I just held his hand. पण समवेअर म्हणजे he was a very spiritual person himself. स्पिरिच्युअलमध्ये मी म्हणेन की देवदेवता अशा टाईप नाही, पण वाचन, आध्यात्मिक वाचन आणि that had rubbed on me. And I just told him, it was asking him to go forward in his journey with happiness. I knew he was not there. नाही तो गेलेला आहे. पण आता तू गेलायस ना, तर मी तुला पूर्णपणे मोकळं करते. You go ahead in your आध्यात्मिक जर्नी. तर मग त्याच्यानंतर I said, "Now I am okay, आता काय करायचंय?" So I asked the doctor की डोनेट his eyes. आणि मग नंतर मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मला ऑब्व्हियसली थोडंसं ड्राय माउथ झालं. मला पाणी दिलं कोणीतरी आणि पाणी दिल्यानंतर ऑब्व्हियसली एक 15-20 मिनिटांनी I had to go to the washroom. त्यावेळेला इन the washroom मला ते इतकं पटकन रिअलाइज झालं की पाणी प्यावंसं वाटलं, वॉशरूमला जावंसं वाटलं. याचाच अर्थ फिजिकली कुठलीही गोष्ट आपली थांबणार नाहीये. त्यामुळे शशी गेला तरी काहीही थांबत नाही. हे realization was within the 20 minutes of his passing away.
वाह!
पण I have been what you say trained to live in present. तर येस, he is gone. आता मला काय करायचंय? तर माझी 3 वर्षाची मुलगी घरात आहे, तर I have to go to her. मग त्याच्यासाठी मला काय काय गोष्टी करायला पाहिजे? तर हां, ते रिच्युअल्स जे असतात आपले ते करायचे, फायनल राईट्स आपण म्हणतो ते. आणखीन एक गोष्ट की माझी मुलगी सकाळी जेव्हा तो गेला तेव्हा त्याच्या स्कूटरवरनं राईड मारली होती, त्याला टाटा बाबा वगैरे केला होता आणि 3च वर्षाची. तर त्यामुळे आता आपल्या इथे एक सिस्टीम असते की गेल्यानंतर मग घरी नेतात, घरी नेऊन मग लोक येऊन नमस्कार करतात. तर what I did was I told everybody की मी त्याला घरी नेणार नाहीये, फॉर the simple reason की I don't want my child to see her father in that position, कारण ते तिची लास्ट मेमरी असती त्याची आणि I didn't want her to have a last memory of traumatic picture. तर त्यावेळेला ते खूप that was against tradition पहिली गोष्ट. आणि मग then we took him to crematorium. Crematorium मध्ये गेल्यावर मग त्याचे पुण्यात सख्ख त्याचं कोणी नव्हतं, त्याचं चुलत भाऊ वगैरे ते येणार होते नागपूरहून. मग ते थोडंसं असं डिस्कशन झालं की आपण मॉर्गमध्ये ठेवूया का एक दिवस, ऍक्च्युली आधी म्हणजे before taking him to the crematorium. म्हणलं नाही, we are going to do it today itself. मग तिथे गेल्यावर ते कोण करणार, मग भरत होता आणि त्याचा मावस भाऊ होता, त्याचे मामा होते. तर मग लास्ट राईट्स कोण करणार? मी म्हणलं what is this question, म्हणजे मला तो प्रश्नच कळला नाही ऍक्च्युली. मी म्हणलं मी करणार. तर म्हणजे again they were shocked. Once you get married तुम्ही सर्वात क्लोज तुमच्या स्पाऊसशी असता. नवरा आणि बायकोचं अटॅचमेंट सर्वात जास्ती असतं आणि आपण आपल्या स्पाऊसचं प्रत्येक इव्हेंट हा सर्वात बेस्ट पद्धतीने करतो. म्हणजे प्रमोशन असेल, बर्थडे असेल किंवा आणखीन काही सेलिब्रेशन असेल, ते you do it with utmost feelings आणि अटमोस्ट हॅपीनेस. आता हे situation was not a situation of happiness, but it was a situation where I could do it utmost love. माझ्या इतकं प्रेमाने कोण करेल असं मला खात्री नव्हती आणि नाही, अजूनही नाही. म्हणजे what I did was right असं माझं कन्व्हिक्शन आहे. Even that was very what you say against the tradition.
Yes. Path absolutely culturally path breaking.
आणि तिला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, म्हणजे खेळायला नेहमीच्या वेळेला. So I took her down to the park. ते सगळं म्हणजे मी तिचं कुठेही ते डिस्टर्ब होऊ दिलं नाही. तर that was something which was very what you say which was very difficult for everybody to digest.